नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विस.
तर बघा काय परिपत्रक विषय प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना अंडी, केळी या पदार्थाचा लाभ देण्याबाबत. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील शासकीय तसेच शासन अनुदानित शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात येतो. प्रस्तुत योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी चारशे पन्नास उष्मांक व बारा ग्रॅम प्रथिनयुक्त तसेच सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना सातशे उष्मांक व वीस ग्रॅम प्रथिनयुक्त मध्यान्ह भोजन देण्यात येते. सद्यस्थितीत प्रस्तुत योजनेअंतर्गत तांदूळापासून बनवलेल्या पाककृतीच्या स्वरूपात पोषण आहाराचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येते. नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत नियमित पोषण आहाराव्यतिरिक्त अतिरिक्त पूरक पौष्टिक पदार्थ विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. अंड्यामधील पौष्टिक मूल्यांचा लाभ विद्यार्थ्यांना मिळवण्यासाठी अंडी उत्पादक शेतकऱ्यांना राज्यांतर्गत स्थानिक बाजारपेठ मिळण्यासाठी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत पोषण आहारामध्ये अंड्याचा समावेश करण्याची विनंती कृषी विभागाने केली आहे. अंड्यामध्ये उच्च प्रतीचे प्रथिन, उष्मांक, जीवनसत्वे, लोह, कॅल्शियम, कार्बोहायड्रेट असल्याने पोषण आहारात अंड्याचा समावेश केल्यास विद्यार्थ्याची वाढ चांगल्या प्रकारे होऊन त्याची रोगप्रतिकार शक्ती सुधारण्यास मदत होणार आहे. शासनाने उक्त नमूद शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांच्या आरोग्य विकासाकरता नियमित आहारासोबत अंडी, केळी अथवा स्थानिक फळे उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्रस्तुत उपक्रमाच्या अंमलबजावणीकरता खालीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये योजनेअंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत नियमित पोषण आहारासोबत पौष्टिक पदार्थ देण्याकरता अंडी उपलब्ध करून देण्यात यावेत. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व योजनेस पात्र शाळांमधील विद्यार्थ्यांना सद्यस्थितीत देण्यात येत असलेल्या नियमित आहाराव्यतिरिक्त तेवीस आठवड्याकरता आठवड्यातून एक दिवस अंडी देण्यात यावी. वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णयानुसार अंड्यांचा दर नॅशनल एग्स को कोऑर्डिनेशन कमिटी यांच्या संकेतस्थळावरील संबंधित महिन्याच्या सरासरी दरानुसार निश्चित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तथापि महिन्याच्या सुरुवातीस शाळांना अग्रिम स्वरूपात अनुदान देणे आवश्यक असल्याने याकरता मे जून दोन हजार चोवीसमधील पाच आठवड्याकरता प्रति विद्यार्थी प्रति आठवडा एका अंड्यासाठी पाच रुपये इतका निधी अग्रिम स्वरूपात जिल्ह्यांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. मुद्दा क्रमांक तीन अन्वये विस्तृत केलेले अनुदान माहे जानेवारी दोन हजार चोवीस अखेर नॅशनल एग्स कोऑर्डिनेशन कमिटी यांच्या संकेतस्थळावरील सरासरी दरानुसार निश्चित यामधील तफावत असलेल्या दर यामधील फरकाची रक्कम अदा करण्याकरता माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये जिल्ह्यांना अनुदान उपलब्ध करून देण्यात येईल येईल.
सदर उपक्रम ग्रामीण भागात शाळा व्यवस्थापन समितीमार्फत तसेच नागरी भागात केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीमार्फत आहार पुरवणाऱ्या आहार शिजवणाऱ्या यंत्रणेमार्फत राबविण्यात यावा. ग्रामीण भागात शाळा व्यवस्थापन समितीने स्थानिक बाजारपेठेतून अंडी खरेदी करून आठवड्यातील बुधवार किंवा शुक्रवार या दिवशी विद्यार्थ्यांना उकडलेले अंडे किंवा अंडी पुलाव, अंडा बिर्याणी स्वरूपात सदर पदार्थाचा लाभ देण्यात यावा. जे विद्यार्थी शाकाहारी आहेत अथवा अंडे खात नाहीत अशा विद्यार्थ्यांना सदर दिवशी नियमित आहारा आहारासोबत पाच रुपये किंवा मुद्दा क्रमांक तीन अन्वये निर्धारित होणाऱ्या दर या मर्यादेत केळी अथवा अपवादात्मक परिस्थितीत स्थानिक फळ उपलब्ध करून देण्यात यावे. प्रस्तुत उपक्रमाकरता जिल्ह्यातील योजनेस पात्र सर्व शाळांच्या बँक खात्यावर माय दोन हजार चोवीस अखेर पाच आठवड्याकरता पाच प्रति आठवडा एक दिवस याप्रमाणे पाच दिवसाकरता पटसंख्येच्या प्रमाणात प्रति विद्यार्थी पाच प्रति दिवस पाच प्रमाणे पाच गुणिले पाच पंचवीस एकूण पंचवीस रुपये याप्रमाणे परिगणना करून शाळेतील योजनेस पात्र विद्यार्थी संख्या विचारात घेऊन त्वरित सदरा सदरचे अनुदान संबंधित शाळा व्यवस्थापन समितीच्या बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने वर्ग करण्यात यावं. प्रस्तुत उपक्रमाची अंमलबजावणी योजनेस पात्र सर्व शाळांमधून नियमितपणे होईल याची दक्षता शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी घ्यायची आहे. माय जानेवारी दोन हजार चोवीस करता अग्रिम स्वरूपातील निधी ग्रामीण भागातील शाळांना अग्रिम स्वरूपात देण्यात यावा. तसेच केंद्रीय स्वयंपाकगृह संस्था मुद्दा क्रमांक बारामधील अटी व शर्तीची पूर्तता करीत असल्याबाबत खात्री करून संबंधित संस्थांना वितरित करण्याकरता आवश्यक अनुदानाची मागणी संचालनालयाकडे नोंदवण्यात यावी. केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणाली अंतर्गत असणाऱ्या शाळेतील विद्यार्थी संबंधित शाळेसाठी निश्चित केलेल्या अन्न शिजवणाऱ्या यंत्रणामार्फत बुधवार अथवा शुक्रवार या दिवशी उकडलेले अंडी, अंडी पुलाव, अंडा बिर्याणी स्वरूपात लाभ देण्यात यावा. जे विद्यार्थी अंडे खात नाहीत अशा विद्यार्थ्यांना नियमित आहारासोबत अतिरिक्त पूरक आहार म्हणून केळी देण्यात यावी. सदरप्रमाणे विद्यार्थ्यांना दिलेल्या लाभाची माहिती संबंधित शाळेतील मुख्याध्यापक यांच्याकडून प्रमाणित करून घेण्यात यावी. सदर माहितीची महापालिका, नगरपालिका स्तरावर तपासणी करून संबंधित जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना प्रत्येकी दोन महिन्यांनी संबंधित अन्न शिजवणाऱ्या यंत्रणांना अंडी, फळे यांच्या देयकाची अदायगी करावी. शाळांना नियमित आहाराची उपस्थिती नोंद एम डी एम पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने नोंदवणे आवश्यक राहील. केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणाली अंतर्गत असणाऱ्या शाळांनी देखील दैनंदिन उपस्थितीची माहिती एम डी एम पोर्टलवर करणे आवश्यक राहील. अंडी व केळी या यांचा विद्यार्थ्यांना निर्धारित दिवशी लाभ दिल्यास परंतु सदर दिवशी विद्यार्थ्यांची उपस्थिती उपस्थिती एम डी एम पोर्टल नोंदवली नसल्यास सदर दिवसाकरता वितरित केलेले अंडी, फळे याकरिताचे अनुदान अनुदेय केले जाणार नाही याची स्पष्ट सूचना सर्व केंद्रीय स्वयंपाकगृह संस्थांना करून देण्यात यावी. अंडी फळाचा लाभ शाळास्तरावर आठवड्यात एक वेळेस देणे आवश्यक आहे. यासोबतच जिल्हा परिषदेने निर्धारित केलेल्या पाककृतीनुसार आठवड्यातून एक दिवस नियमितपणे देण्यात येणाऱ्या पूरक आहाराचा लाभ देणे सुद्धा आवश्यक राहील. अंडी फळाचा लाभ शाळा स्तरावर नियमितपणे निर्देशित केल्यानुसार विद्यार्थ्यांना उपलब्ध होत असल्याबाबतची खातरजमा क्षेत्रीय स्तरावरील सर्व अधिकाऱ्यांना शाळा भेटी दरम्यान करण्याबाबत सूचना देण्यात याव्या. शाळा स्तरावर राबवत येत असलेल्या प्रस्तुत उपक्रमाबाबत आवश्यक ती जनजागृती विविध प्रसार व प्रसार माध्यमाद्वारे करण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे शालेय पोषण आहाराचं की आता आठवड्यातून बुधवार किंवा शुक्रवार आपल्याला विद्यार्थ्यांना अंडी किंवा केळी आता द्यायची आहे, त्याचं अनुदानसुद्धा मिळणार आहे. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ समजल्यास आवश्यक तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.